छत्रपती शिवाजी महाराज दरबारमध्ये आपल्या मंत्रिमंडळासोबत चर्चा करत होते, पण महाराज चिंतित दिसत होते. सगळे लोक महाराजांच्या या चिंतित असल्यामुळे सगळे अस्वस्थ होते. तेव्हा शिवाजी महाराज म्हणाले, आपण आपल्या स्वराज्यात अनेक दुर्ग, किल्ले, मुलूक आदिलशाहीकडून परत घेतले, पण तरीही माझ्या मनात एक चिंता आहे. महाराजांचे हा विधान ऐकून सगळे मंत्री एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिले व आपापसात बोलू लागले की महाराजांना काय चिंता असेल. तेव्हा एक सरदार म्हणाला, महाराज आम्हाला सांगा काय चिंता आहे. तेव्हा महाराज म्हणाले, पन्हाळा किल्ला, पन्हाळा किल्ला स्वराज्यामध्ये नाही आहे. या गोष्टीची खंत वाटते. कोण मिळवून देईल पन्हाळा किल्ला? तेव्हा सगळे मंत्री व सरदार म्हणतात, मी मिळवून देईन, मी मिळवून देईन. सगळे म्हणत असताना महाराज सगळ्यांकडे बघतात. तेव्हा त्यांची नजर kondaji farzandकडे जाते. महाराज म्हणतात, kondaji तुम्ही मिळवून द्या का पन्हाळा? हे ऐकून kondaji पुढे येतात व महाराजांना म्हणतात, हो महाराज, मी मिळवून देईन पन्हाळा किल्ला. शाबास kondaji, पण किल्ल्यावर आदिलशहाची छत्तीस हजाराची फौज आहे. याचा मुकाबला करायला आपल्याकडे एवढं सैन्य नाही. महाराज म्हणाले, तुम्हाला किती सैन्य पाहिजे? तेव्हा kondaji म्हणाले, महाराज मला फक्त पन्नास साठ मावळे द्या. हे ऐकून महाराज व सगळे मंत्री कोंडाजीकडे आश्चर्याने बघतात. महाराज म्हणतात, अरे kondaji, शत्रू छत्तीस हजार आहेत आणि तुला फक्त पन्नास साठ मावळे पाहिजे. महाराज, तसं तर मी काय एवढे मावळे मागत नव्हतो, मी एकटाच जाणार होतो, पण ते बरोबर नाही होतं म्हणून पन्नास साठ मावळे मागितले. कोंडाजीचा विश्वास बघून महाराज गौरवित होतात. महाराज म्हणतात, kondaji मला तुमच्यावर खूप विश्वास आहे. मी तुम्हाला पंधराशेचं सैन्य देतो, तुम्ही लगेच उद्याच पन्हाळ्यावर कूच करा. पन्हाळा जिंकायला अमावस्येचा दिवस निवडला गेला. kondaji farzand रात्रीच्या अंधारात आपल्यासोबत पंधराशे मावळे घेऊन पन्हाळा किल्ल्यावर येऊन पोहोचतात. kondaji farzand आपल्या मावळ्यांना म्हणतात, तुम्ही सर्वजण तुमच्या हातामध्ये दोन दोन मशाली घेऊन पुढे जा, माझ्यासोबत फक्त सात मावळे येतील. पण असं कोंडाजींनी का म्हटलं? पण कोंडाजींवर सर्व मावळ्यांचा विश्वास होता, म्हणून जसं kondaji म्हटलं तसं ते सगळे मावळे करू लागले. किल्ल्याच्या पश्चिम तटावर सुरक्षा थोडी कमी आहे याचा माहिती कोंडाजींनी पहिलेच मिळवली होती. याच्यानुसार kondaji आपल्या साथीदार सात साथीदारांसोबत किल्ला चढायला सुरुवात करतात. किल्ल्यावर जाताच kondaji शत्रूला कापायला सुरुवात करतात. तेव्हाच पन्हाळाचा किल्लेदार येऊन म्हणतो, भागो भागो, शिवाजी आया है, अपने साथ पन्नास हजार की फौज लेकर आया है.
हे ऐकून सर्व आदिलशहाचे सैनिक पळू लागले. हर हर महादेवची घोषणा करत kondaji व मराठा सैन्य किल्ल्यावर चढतात व किल्लेदार सावध होण्याच्या आधीच kondaji त्याच्या मानेवर तलवार ठेवून म्हणते, बादशाला सांग की आम्ही तुम्हाला चारी बाजूंनी घेरलं आहे. आमची पन्नास हजारची सेना तुम्हाला कसं उद्ध्वस्त करतात ते बघा फक्त. पण किल्लेदार मानायला तयार नव्हता. तेव्हा कोंडाजींनी त्याला खाली उभे असलेले सैन्य दाखवले व म्हणाले, बघ किती सैन्य आहे ते. त्या एवढ्या पेटत्या मशाली बघून किल्लेदार घाबरला व तो हार मानून किल्ल्याच्या मुख्य द्वाराशी चा चावी कोंडाजींना देतात व kondaji किल्ल्याचा दरवाजा खोलतात व खाली असलेली सेना वरती येते व हर हर महादेवची घोषणा करत मराठे सर्व मुघलांना मारत जातात. जसं पूर्णपणे किल्ला मराठ्यांच्या हातात आला तसंच मराठ्यांनी आपला भगवा ध्वज किल्ल्यावर फडकवला व त्यानंतर तोफांची सलामी दिली गेली. या प्रकारे kondaji farzand यांनी काही मावळ्यांसोबत मिळून रातोरात किल्ला काबीज केला. हा महान योद्ध्याला कोटी कोटी नमन. असंच माहितीसाठी फॉलो करा आपल्या पेजला.